चार सौ पचास नाही चार सौ पचास हुआ कितना हुआ? अजून वर्ष टाक ना पंख्यावर. वैभव, तुझा बैल का पडेल मैदानात?
टाकून दिले म्हणा. उद्या आहे ना शरद.
उद्या कुठे शरद?
इतारला उंबरवेडीला.
अरे कितीला किती पाहिजे, कितीला झाले?
हो.
कंचा बैल तुझा?
पंधरा बोल, पंधरा.
भावेश केने एक तुफान आहे.
किती मार ना चक्का एक.
क्या केलेलं?
बैला नंदी बैला. अरे गांजा मारून आले हो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा भाव्या केने व्लॉगिंग चॅनलवरती. तर कसे आहेत? मजेत असाल. दिवाळी पण तुमची चांगली गेली असेल. तर गेलतो मी मामांच्या इथं, आता चालू घरी. त्यानंतर बघू अख्खा दिवसात काय काय करतो आपण ते. इथलं हायवेचं काम चालू सध्या, बरोदा हायवे बघा, बघू शकता. जसा आता यो हायवे असा चालू झाला ना, म्हणजे लोणावळा एकवीला जायला एकदम सुसाट, म्हणजे लवकर पोहोचू आपण खतरनाकमध्ये. म्हणजे असं वाटतं की <laughs> पोरा वाटतं एक एक हप्त्या निघत जातील वाटतं एकवीरेला काम पच्चीस. पण असं रस्त्याचं काम चालू ना बेकार. तर पावसाची तर हालत खराब होतो जाम. आता रे पाऊस थांबले. म्हणजे बघ इकडे तला साचले, इकडं तला कुठं साचले, सगळे तला साचन. रस्ता तसं तर काय खड्डे में रास्ते की रास्ते में खड्डा ए धापड झोपड धापड झोपड धापड झोपड. तर गाईज आता आपली गाडी पण धावायची आहे, पण सगळ्या हो वॉशिंग सेंटरवर फटे गर्दी आहे. बघू आता कुठं खाली भेटतं. चालले बघत बघतच सावाद नाक्यावाल्या. बघू आता आपल्या नाक्यावर भेटतं का. येताना बघत होतो पण जाम गर्दी होती, दोन तीन टेम्पो लागले तर. बघू आता यो वॉशिंग खाली दिसतं आहे एकच गाडी. बोल पटकन. तर गाडी फायनली आपली गाडी इथल्या धावत. अरे तिथले शॅम्पू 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 तर काय झाली ना गाडी आपली चिकनी चिकनी दिसते चिकनी. तर गाईज आता गाडी जाऊन झाली, आता जाऊ घरी, जेवू बिवू, मग जाणार डायरेक्ट डोंबिवली महिंद्राच्या सर्व्हिस सेंटरला. जर गाडीचं काम आहे तर करू, जाऊ आता. तर गाईज आता आपण जाऊ डोंबिवली जायला. गाईज ट्रॉफिक बघा, बारा महिने ट्रॉफिक इथं, तर गाडी गेली तिथं फटे ट्रॉफिक. तर गाईज आपण पोहोचलेलो आहोत सर्व्हिस सेंटर महिंद्राच्या.
बस कट ही है, लेकिन बीच में से बस कट
मॅच चालू.
सीधा बस कटा हुआ अच्छा दिखेगा सामने से।
तर गाईज निघता आता इथलं, इथं काय आपलं काही काम झालं नाही, तर आता बघू कल्याणला. तर गाईज आता आलो कल्याणला, बघू आता इथं इथं होईल का आपलं काम. लोक करतोय वॉचमन. गाईज आपलं काम झाला, आता चाललो आपण घरी, जरा आराम करू, तर मग जायचे भिवंडीला लावटीला, ते कुर्ता दिले ना ते आणायचे. तर एक संध्याकाळचे भेटू.
A few moments later.
बीच के पेज है सात और सोलह ओवर के बीच में ग्यारह सत्रह ओवर के चेकिंग विकेट कीपर है।
तर गाईज आपला भिवंडीला जायचं कॅन्सल झालं, बघू उद्या, उद्या जाऊ. हॅलो गाईज, संध्याकाळचा टाईम आहे, क्लायमेट बघ कसं आले. तर तुला घेतले झालंच असेल. गाईज क्लायमेट बघा खतरनाक. तर गाईज तुम्हाला ना ऑटोमॅटिक गाडी दाखवतो, थांबा एक मिनिट, जर जरासं एक मिनिट असं कर. गाईज ऑटोमॅटिक गाडी बघा आता. तर गाय आपण नदी पोचले तर
काका ना
ललेश पाटील,
वाटाणा खाते
ललेश पाटील.
तो पण बोलत होता फिरायचे ना म्हणतो असं नाही.
काय म्हणतो रे ललेश?
काय नाही ना, इकडे ना बस.
सेव्हन्टी घेतलाय एक थंड तर पण
थंडा आणतो ना जाग बाय.
तो ते गाडीचे नंतर
नाही नंतर पाहिजे ना. कुठे जाणार?
जॅक आले जॅक आजचे अन्नदाता जनार्दन पाटील.
पाटील यांच्याकडून थंडा आणि चणे चणे दाणे आणलेले आहेत ते.
ए जन्या.
जन्या बघ ना इकडे.
खूपच जास्त सिरियस.
तो नव्वद पैसे ना आपण
चायनीज होतो.
तो आहे आपल्या समाजाचा, तो तो त्याला तोड नाही.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
लाखास लाखास.
लाख रुपये द्यायला लागले.
लाकुडे लाकुडे.
भाऊ, असाच विषय.
काय दादा, निघलो आम्ही घरी. ललेश बघा ना, खूप खुश आहे. आज पण चायनीज खायला भेटेल. भूत.
मैं नहीं बताऊंगा.
नाही.
मग
काही खाऊचल ना काहीतरी.
तो कुठे गेला? मी म्हटलं पेट्रोल कापला का? नाराज झाले बंटी जरा. कुठे गेला करंबाला? काय पोरांची इच्छा आले चायनीज खायला, चायनीज खायला झाले आम्ही अंबारीला. ज्याने एवढं थांब पुरा भाई आले ना फोन.
टंगरी बिंगरी नको मेरे को, गिल्ला लॉलीपॉप दे.
आले.
गिल्ला लॉलीपॉप.
चिल्ला खायचं ना.
गिल्ला गिल्ला लॉलीपॉप.
ग्रेव्ही वाला.
ग्रेवी वाला. सेट हो है, मैं गरीब हूँ, मेरे को गिल्ला लॉलीपॉप.
मैं इससे भी ज्यादा गरीब हूँ.
I love you. कोण बोलतो आपण चुकीचं हे ऐकतं. त्या इथे मी ललित नाव सांगलं, त्यांनी शैलेश टाकला. दोन्ही ठिकाणी शैलेश.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लॉलीपॉप गिल्ला सांगलेला, त्याला वाटलं पिल्ला.
इसमें ग्रेव्ही.
कोणी अडीचशे रुपयाला भेटेल.
गाडी घेतली सांग. गाडी कोणी?
त्यांनी दिलं आम्हाला नाग्यावर नेलं.
हा, मग त्या जेवलं.
अरे दे ना आता, शाहरुख बाजू गाडी घेतली.
हाँ, फोन किया था भाई.
मुद्दाम फोन आला याला आता.
फोन किया था. क्यों भाई मेरे?
ये अंडा गया अभी गाइस, अंडा. संडे या मंडे रोज खाऊ अंडे. राईस पण आले आता.
थोडा यार मला.
तू घे, तू घे.
नाही, मी नाही खाणार.
राईस किती आणले?
तीन अं, तो बघ एक तिथं.
नाही, दोन.
अजून वर्ष टाक ना पंख्यावाल्या.
पाणी लो पाणी.
लॉलीपॉप आल्या, लॉलीपॉप. चार सौ पचास नहीं, चार सौ पचास हुआ कितना हुआ?
तुम्हारे नेपाल के लोग इसका वीडियो देखते हैं, मालूम है क्या तुम्हारे?
चार सौ पचास हुआ खांचो.
नेपाल के लोग इसके दोस्त है, दिखा रे भाई.
कोण
आयु यहाँ.
काय जात आलो स्टारबकला. जन्या शेटने पाहिजे घेतले ज्या गाडीची पार्टी छोटीशी.
चॉकलेट घ्यायलाच पाहिजे आता.
घेणं घेणं आहे चॉकलेट पेस्ट्री एक.
पाटील एक पाटील क्या केनी.
नको नको, नीरू डबल सिक्स नाईन वन, Neeru double six nine one.
नहीं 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 पाटील.
का रे बाबा डोका घालीत
मी सांगतो तुला ना नीरू.
अहो पैसे दिले ना रे.
थांब रे जरा, ये नाही are you double six.
खोरो
फोड दो फोड दो.
Marathi आहे, मराठी बोल.
झिरो.
आणि M H M H zero four टाका.
तू काय करता अशी?
एम एच
आई काही नको टाकू, याच्या मागे लागली.
भाव्या तू
नहीं हमको
आपण इंटरव्ह्यू तर काय द्यायचं?
इंटरव्यू देने आओगे ना, वो आपको बताएंगे क्या सैलरी
हमारी लाइफ आठ नौ दस हजार.
अरे पण इंटरव्ह्यू तर काय द्यायचं पण?
जो पूछेंगे आपका पर्सनल इंट्रोडक्शन, आपका एजुकेशन.
हे विचारते त्याला दोनच क्वेश्चन.
कभी घर में चाय बनाया है?
नाही, चुली पे बनाई.
मैं फिर बना.
आज या असेल ना ऑफिस काय नाही.
झाला पेमेंट, झाला पेमेंट झाला.
अच्छा
पहली बार यूज करेगा ऐप?
हाँ
हा पहिल्यांदा आले ना तो.
ये क्या है, फिफ्टी पच्चीस परसेंट तो हुआ ही नहीं.
तर गाईच आता इथल्या घरी जाऊ, घरच्या एक परत TURF ला जायचे चिकन घरला. तू येशील का? त्याला छंद नाही, त्याला क्रिकेटचा छंद नाही, त्याला वेगळाच छंद आहे. आला आला, ये पटकन. आई परत किती त्याने दोनच झाले ना, त्याला उपास आहे ना.
आणि या ना हे. इकडे दे माझी दे म्हणा व्हिडिओ काढतो दे.
चिअर्स. अरे बोलशील करशील वाटेल आता मुखात
टाक लोकेशन टाक.
हॅलो गाईज, आता घरी येतो, फ्रेश झालो ना, निघलो डायरेक्ट TURF ला यायला. बाकीचे पोरं गेले पुरं, एकटाच चाललो. नक्की लोकेशन पण नाही माहीत मला, फोनवर लोकेशन बघतो. अरे गांजा मारून आले हो. उलटी टोपी घालून आला.
तर काय आज दुसरी टीमने आली. आज अख्खा देऊळगाव इतर केले का?
असं असेल ना की येत बॅटिंग घेतील, येत बॉलिंग घेतील, आम्हाला घरी जायला लगेच.
तुला बोलवलं तरी कोणी तर बोलवलं की नाही? काय घेतले नदी होईल तो आम्ही सांगितलं आल्या आणि डबियाला. करण करण आंबाला आले.
काय लय लले? ये जाऊ, ये जाऊ, ये जाऊ. ये यो बोललेला करण आउट होल. सोनू, सोनूची पनवती. गोल टू गोल टू आवड झाले. करण पिसाले बोलतो मला पण आउट घेतला आणि बोलतो स्वतः पण आउट झाला.
हो होता जाळी नसती, चक्का होता ह्यो.
चक्का होता, चक्का होता बाबा बोलतोय. जेपी तुझा काय आले?
ते माझा मोबाईल दे रे.
यो कचकी धाव ए! धाव अये, हे टमोरले धाव ये धाव मार रे मारला मारला झाला ना आउट. जा करण माझा उतर.
जा तुम्ही किती राहा तिथंच.
दम लागले.
आम्हाला बॉलिंग तरी द्या. तुझ्या गाडीला उतरेल.
गजब बेइज्जती है।
तर गाईज मोठे इंजरी झाले. याची ना माझी ठक्कर झाली जोरदार, अशी ठक्कर झाली, मांडी सुटले. आता नेक्स्ट शर्यत बघा भेटणार तुफान आणि करण लक्ष. वैभव तुझा बैल का पडेल मैदानात?
टाकून दिली मला. उद्या आहे ना शरद.
उद्या कुठे शर्यत?
इतारला उंबरवेडीला. अरे कितीला किती पाहिजे, कितीला झाले?
कंचा बैल तुझा?
पंधरा बॉल पंधरा. भावेश केने ना एक तुफान आहे. तुझ्या मार ना चक्का एक.
<laughs> बैला नंदी बैला करण आंबाला.
तर गाईज, आपला झाला गेलून, आता चाललो घरी. आता बाय बाय. जर ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. Tata, bye.